नमस्कार, एम बी न्यूज म्हणजे महाराष्ट्रातील बातमीपत्रामध्ये आपले स्वागत आहे. बातमी बघण्यापूर्वी आमच्या चॅनल लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर बघूया आजची विशेष बातमी. अमरावती जिल्ह्यातील तिवसा तालुक्यातील अतिवृष्टी शेतकऱ्यांच्या नुकसानी आणि सरकारच्या दुर्लक्ष धोरणाचा निषेध करण्यासाठी काँग्रेस पक्षातर्फे आज तिवसा तहसील कार्यालयावर भव्य ट्रॅक्टर मोर्चा काढण्यात आला. या मोर्चाचे नेतृत्व माजी मंत्री यशोमती ठाकूर आणि खासदार बळवंत वानखडे यांनी केले. या आंदोलनात तालुकाभरातील शेकडो शेतकरी ट्रॅक्टरसह सहभागी झाले होते. हा मोर्चा सकाळी अकरा वाजता राष्ट्रसंत तुकडोजी महाराज समाधीस्थळाहून सुरू झाला आणि घोषणाबाजी करत तिवसा तहसील कार्यालयावर पोहोचला. या घोष या आंदोलनात शेतकऱ्यांनी शासनाच्या शेतकरी विरोधात धोरणाचा तीव्र निषेध केला. यावेळी शेतकऱ्यांनी विविध मागण्यांचे निवेदन तहसीलदार यांना देण्यात आले.
परिस्थिती अतिशय बिकट आहे. त्याने शेतीत लावलेला पैसा, त्याचा खर्च सुद्धा वसूल व्हायचे आज.
मागणी आहे आणि पुढे सुद्धा मोर्चा जाणार आहे.
तर तुम्हाला सांगते, हे आयोजन मी नाही केलं, हे शेतकऱ्यांनी केलं आणि मला इथं त्यांनी बोलवलं. परिस्थिती अतिशय बिकट झालेली आहे. तुम्ही बघा, माझ्या हातामध्ये सोयाबीन आहे. हे बघा, या सोयाबीनने काही अर्थ राहिलेला नाही. या सगळ्या शेंगा पूर्ण पूर्ण बुजल्या आणि सरकारने जी अ, मदत जाहीर केली ती अतिशय तुटपुंजी आहे.
कुजल्या.
म्हणजे न दिल्यासारखी मदत या लोकांनी इथं दिलेली आहे. तुमच्यापाशी दोन हेक्टर असेल तर एक हेक्टरचे पैसे भेटते, पाच हेक्टर असेल तर दोन हेक्टरचे भेटते. मग चाललं काय आहे सरकारचं? एवढा गळ गळा फाडून आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेब इतकं आरडाओरडा करत बोलत होते, सात बारा कोरा कोरा कोरा. आता तर काय भानगड सुरू आहे त्यांची समजतच नाही. एकीकडे संस्कृतीबद्दल बोलतात, दुसरीकडे त्यांच्याच घरातून संस्कृतीचं उल्लंघन होतं, चौथीकडे शेतकऱ्याचं सातबारा कोरा करतो म्हणतात आणि इथं शेतकऱ्यावर शेतकऱ्यावर अन्याय करतात आणि त्याले पोरक करून ठेवलेलं आहे. अतिशय बिकट परिस्थिती महाराष्ट्रातली आहे, खास करून विदर्भ आणि मराठवाड्याची आहे. इथं सरकारने लक्ष देण्याची गरज आहे. आमची मागणी आहे की तुम्ही आमचा तालुकाच नव्हे तर पूर्ण विदर्भ, मराठवाडा या महाराष्ट्रामध्ये ओला दुष्काळ जाहीर करून ठोस मदत द्या. उगाच इलेक्शन आलं म्हणून तातूर फातूर पुन्हा करू नका.
एक रुपयाचा पीक विमा होता, इलेक्शनच्या तोंडावर त्यांना डिक्लेअर केला, तो आता त्यांना रद्द करून टाकला. त्यावेळेला निकष वेगळे होते, आता निकष वेगळे लावले. आम्हाला काय येडं गिडं समजता की काय समजता? शेतकरी येडा नाही आहे. देवेंद्र फडणवीस, चोरी करून तुम्ही सत्तेत बसलेले आहात आणि आता शेतकऱ्याला लाथा मारतायत. तुम्ही बघा आता, आता जर शेतकऱ्यांना यायले मतं मारली तर मरणाचीच गोष्ट आहे. सर्वात जास्त आत्महत्या विदर्भात, मराठवाड्यात झालेला आहे. झोपलाय का बे? जागा होय ना जरासा, पाय ना काय सुरू आहे शेतामध्ये, बघा लागन ना. नीरा फडणवीस, नीरा मुख्यमंत्री, मी मुख्य याले तोड त्याले फोड, मुख्यमंत्री बनलाय आणि त्याच्या पलीकडे काही नाही काय? तोडफोड जमते, चोऱ्या जमते, आम्हाला आमच्या पाठीत खंजीर खुपसणं जमते. शेतकऱ्याला मदत द्या, दहा मासांचा मदत द्या, नाही तर खुर्ची खाली करा. शेतकऱ्याची कर्जमाफी.
शेतकरी या नात्याने आपली जात एकच आहे, शेतकरी. म्हणून सर्वांनी या ट्रॅक्टर मोर्चामध्ये सहभागी होऊन शेतकऱ्याला न्याय मिळवून देण्याकरता आपलं योगदान या ठिकाणी द्यावं.
तिवसा तालुका काँग्रेस कमिटी, तिवसा तालुका युवक काँग्रेस, तिवसा तालुका तिवसा तालुका काँग्रेस कमिटी, तिवसा तालुका युवक काँग्रेस, तिवसा तालुका.
अतिशय सुंदर भजन या ठिकाणी दादांनी सादर केले. सत्ताधारी निवड या ठिकाणी सत्तेचा खेळ खंडोबा करून आपली खुर्ची सांभाळण्या सरकारने शेतकऱ्याला जाहीर करून एक प्रकारे शेतकऱ्याची थट्टा करण्याचं काम या ठिकाणी हे सरकार करत आहे. म्हणून आज या ठिकाणी काँग्रेस पक्षाच्या नेतृत्वामध्ये.